मॅगी खाणाऱ्यांनो थोडा वेळ काढून नक्की ऐका, बघा यामुळे शरीरात काय काय घडते. मित्रांनो, झटपट म्हणजे अगदी पाच मिनिटात बनवली जाणारी मॅगी जवळपास सर्वांनाच आवडते. त्यामुळे सर्वांना क्षणिक भूक भागवायची सवय लागली आहे. तसेच कामातून वेळ न मिळणे, जेवण बनवण्यासाठी आळस करणे या काही कारणाने बऱ्याच लोकांचा कल हा पाच मिनिटात मॅगी बनवून खाण्याकडे दिसतोय. मित्रांनो, लहान मुलांच्या आयांना, बॅचलर तरुणांना आणि मेसमधील जेवण खाऊन कंटाळलेल्यांना मॅगी एक चविष्ट आणि झटपट तयार होणारा पदार्थ म्हणून एक सोपा पर्याय दिला आहे. मित्रांनो, बाजारात मॅगीने नूडल्स म्हणून प्रचंड लोकप्रियता मिळवली. पोहे, उपमा, थालीपीठ यासारखी आपले पारंपरिक पदार्थ सोडून मॅगी खाणं हे मॉडर्नपणाचं लक्षण मानलं जाऊ लागलं. मित्रांनो, एम एस जी हे अनेक पदार्थात प्रिझर्वेटिव्ह म्हणून वापरले जाते, पण हे सुद्धा शरीरासाठी घातकच आहे. जास्त प्रमाणात एम एस जीचे, ज्याला आपण ॲझिनोमोटो म्हणतो, त्याचे सेवन केल्यास शरीरावर गंभीर परिणाम होतात. जास्त प्रमाणात एम एस जी शरीरात गेल्यास त्याने डोकेदुखी, मळमळ, अतिप्रमाणात घाम येणे, छातीत दुखणे, तसेच चेहऱ्याची आग होणे, मानेला व इतर ठिकाणी मुंग्या असल्याची भावना होणे असा त्रास होतो. मित्रांनो, याचा वापर जवळपास सर्वच चायनीज प्रोडक्टमध्ये आढळतो, ज्यामध्ये एक विशिष्ट चवीचा पदार्थ ॲड केलेला असतो. मॅगीमध्ये आढळणारे ट्रान्सफॅट्स हे आपल्या शरीरासाठी अतिशय घातक ठरतात, कारण ट्रान्सफॅट्स आपल्या शरीरातील चांगल्या कोलेस्ट्रॉलला कमी करते आणि जे शरीरासाठी चांगले नसते अशा कोलेस्ट्रॉलची मात्रा वाढवते. मित्रांनो, शिशाचा आपल्या शरीरातील अनेक प्रणालीवर घातक परिणाम होतो. आपले यकृत आणि स्वादुपिंडासाठी तर हे अतिशय घातक आहे. खास करून लहान बाळांसाठी आणि गरोदर स्त्रियांसाठी तर हे विषच आहे, कारण याने बाळांची सेंट्रल नर्व्हस सिस्टम निकामी होऊ शकते. शिसे हा धातू जड असल्याने त्याचा हाडे व दातांमध्ये संचय होतो. मित्रांनो, गरोदर स्त्रियांमध्ये जर शिसे दीर्घकाळपर्यंत शरीराच्या संपर्कात आले तर त्याने अचानक गर्भपात होऊ शकतो. शिवाय अर्भक कमी वजनाचे जन्माला येऊ शकते व अर्भकात काही व्यंग तयार होऊ शकते. मित्रांनो, मॅगीच्या पॅकेटमध्ये सोडियम म्हणजेच मिठाचे प्रमाण जास्त असते. एका मॅगीच्या पॅकेटमध्ये आठशे पन्नास मिलीग्रामपेक्षा अधिक सोडियम आढळते. मित्रांनो, ज्यांना बीपीचा त्रास आहे त्यांच्यासाठी मॅगी खाणे अत्यंत घातक आहे. त्यांनी मॅगी खाणे जवळपास टाळावे. दररोज मॅगी खाल्ल्यामुळे वजनवाढीची समस्या देखील होऊ शकते. मॅगीमध्ये कार्बोहायड्रेट्स भरपूर आढळतात, ज्याचे सेवन जास्त केल्यास त्याचे रूपांतर फॅट्समध्ये होते, ज्यामुळे आपल्याला वजनवाढीचा धोका निर्माण होऊ शकतो. शिवाय धोका वाढल्यास हृदयविकार सुद्धा होऊ शकतो. मॅगीमध्ये मैदा असतो. गव्हाच्या किंवा ज्वारीच्या पिठाच्या बरोबरीला जर मैदा घेतला तर मैदा आपल्याला पचण्यासाठी जास्त वेळ घेतो. मैदा खाल्ल्यानंतर आपल्या शरीरात अधिक काळ राहत असतो, जे अत्यंत हानिकारक आहे. मित्रांनो, मॅगीमधून आपल्याला व्हिटॅमिन्स, फायबर, प्रथिने, प्रोटीन्स मिळत नाही. मॅगी खाल्ल्यानंतर आपल्याला फक्त तात्पुरती ऊर्जा मिळते, जी क्षणिक असते. त्यामुळे मॅगी कधीतरी खाणे फक्त सोयीस्कर ठरेल. शक्य तितके यापासूनच नव्हे तर सर्वच फास्ट फूड्स पासून दूर राहता येईल तितके राहावे. संतुलित आहार आणि निरोगी जीवन जगण्याची कला नक्कीच सर्वांनी आत्मसात करावी. म्हणून भारतीय खाद्य संस्कृती जास्तीत जास्त आत्मसात करावी, ज्यामुळे तुमचं शरीर आणि मन दोन्ही तंदुरुस्त राहतील. तर मित्रांनो, मॅगी खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला असे घातक परिणाम होऊ शकतात. तुम्ही जर मॅगीचं सेवन करत असाल ते आजपासूनच आटोक्यात आणा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका.